हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आपलं. मी आज छान अशी तेज झणझणीत ओली शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. खूप सारी मिरची घेऊ आणि लसण आहे सात ते आठ पाकळ्या आणि शेंगदाणे. तेल तापायला ठेवलं आहे. आता तेलात आपण छान भाजून घेऊ. तेल तापाचं शेंगदाणे सोडते. आता लसण आणि मिरची पण सोडते यामध्ये. छान भाजून घ्यायचं याला, तेलामध्ये फ्राय करायचं. कच्चेपणा गेले पाहिजे, त्यासाठी आपण स्लो मीडियम आचेवर पूर्ण भाजून घ्यायचं आहे. असं मिरच्या पण भाजल्या पाहिजे, असं छान तळल्या पाहिजे तेलात. खूप सुंदर वाटते अशी चटणी. हे बघा झाले. आता मिरची पण छान पकली आहे आणि शेंगदाणे पण तडतडले थोडे आणि लाल आले छान. काढून घेऊ आता, गॅस बंद करते. असं तेल झारून काढून घ्यायचं आहे. थंड झाला आहे, आता मिक्सरमधून काढून घेते. थोडा सांबार ॲड करते, बस. हे बघा मिक्सरमधून काढले आणि थोडं जाडसरच ठेवायचे आहे आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करून काढून घ्यायचं आहे. आता त्याच तेलामध्ये आपण याला छान फ्राय करू. त्याच तेलामध्ये तेल तापलं आहे, आता जिरा ॲड करत आहे आणि आता छान फ्राय करून चवीनुसार मीठ ॲड करायचं.
तुम्ही हिरवी मिरचीच्या जागी तिखट घेऊ शकता, पण हिरवी मिरचीचेच छान वाटते आणि बरेच दिवस टिकते ही चटणी. तोंडी लावायला छान वाटते. ट्राय नक्की करा. आणि आता स्लो आचेवर छान असं पकू द्यायचं आहे. तसं आपण तेलातून तळून काढलं होतं तरी पण छान दोन ते तीन मिनिट मी छान फिरवत होती याला स्लो आचेवर, असं छान फिरवायचं आहे. पण आता झालेली आहे आपली शेंगदाणा चटणी ओलीवाली. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली चटणी.